येवल्यातून पाहत आहोत. नाशिकच्या येवल्यातील मुखेड या ठिकाणी रात्रीच्या सुमारास एक धक्कादायक दुर्घटना समोर आली आहे. उसाने भरलेली ट्रॉली पलटी झाल्यानं उसाखाली दबून दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला असून एक एक मजूर गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेत आनंदा मुरलीधर काकड यांच्यासह सखाराम भिलाला या मजुराचा जागीच मृत्यू झाला असून तिसरा गंभीर जखमी नरसिंग गणसिंग भिलाला असे नाव आहे. ट्रॉलीची बेरिंगमध्ये बिघाड झाल्यानं जॅक लावून बेरिंग बदलण्याचं काम सुरू असताना जॅक निसटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान घटनास्थळी मुखेड येथील शिवसेनेचे युवा नेते छगन आहेर व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीनं धाव घेऊन मदतकार्य केलं. यावेळी ऊस बाजूला करून त्यांनी मदतकार्य केलं, मात्र त्याआधी दोन मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यातील एकाची प्रकृती चिंताजनक असून जखमीला उपचारासाठी कोपरगाव येथे पाठवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. ताज्या, अचूक, जलद, निपक्ष बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या.